मी तुमच्या गावात तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. माझी खात्री आहे, पेंडूर असू द्या, सुकळवाड असू द्या, इथली जनता माझ्या सोबत आहे याचा विश्वास आहे माझा. आणि म्हणून निदान आपण जाऊ, आपल्या सर्वांचं दर्शन आणि आशीर्वाद घ्यावेत याच हेतूने मी आलेलो आहे. या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय अशोकजी सावंत, सन्माननीय तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकरजी, सन्माननीय विश्वास गावकर, सन्माननीय राजा गावकर, सन्माननीय बबन शिंदे मालवण तालुका प्रमुख, सन्माननीय प्रकाश पावसकर, सो सुमेधा पाताडे, सो माधुरी बांदेकर, श्री संतोष साटविलकर, प्रसाद मोरसकर, सन्माननीय युवराज गरुड सरपंच सुकळवाड, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, या मंडपात भर उन्हात बसलेले तुम्ही सर्व वडीलधारी मंडळी, बंधूंनो, भगिनीनो आणि मित्र हो, तसेच पत्रकार मित्र, ही निवडणूक सात तारीखला होणारी ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाहीये, जिल्हा परिषदेची पण नाहीये, ना आमदारकीची आहे. ही निवडणूक आपल्या देशासाठी अति महत्वाची आहे. भारत देश हा भारत देश जगाच्या पाठीवर एक सबळ राष्ट्र व्हावा, देश व्हावा, प्रगतशील व्हावा, आत्मनिर्भर आणि विकसित देश बनावा हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करतायत. त्यांच्या मंत्रिमंडळात मी एक कॅबिनेट मंत्री आहे. गेले अडीच वर्ष मी त्यांना पाहतोय की भारत देश प्रगतशील व्हावा यासाठी ते कसे प्रयत्न करतात. उपस्थित आपल्या सर्वांना सांगेल की देश आणि देशातील एकशे चाळीस कोटी जनता हे सुखी व्हावी, प्रगत व्हावी यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. अशा वेळेला मोदी आतापर्यंत दहा वर्ष पंतप्रधान आहेत, परत त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना मतदान करावं. त्यांनी घोषणा केली, अब की बार चारसो पार. आत्ताच्या वेळेला चारशे पेक्षा जास्त खासदार यावेत असं त्यांना वाटतंय आणि त्या चारशे मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा उमेदवार नारायण राणे पण प्रचंड मताने निवडून यावा आणि म्हणून त्यांनी मला उमेदवारी दिली. मी ठरवलं आपल्या लोकांकडे, आपल्या घरातच, घरातल्या लोकांकडे काय मत मागावी. एकोणीसशे नव्वद पासून मी या मतदारसंघात काम करतो. नव्वदला मला परिचय नसतानाही तुम्ही निवडून दिलात विधानसभेला सलग सहा वेळा. त्यानंतर मी मंत्री, मुख्यमंत्री अनेक पदं मला मिळाली. हे दहावं पद केंद्रात केंद्रीय मंत्री. या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, शाळेंचा प्रश्न, धरणाचा प्रश्न, मी चौतीस वर्षात हे प्रश्न शिल्लक नाही. तुमच्या जवळ मेडिकल कॉलेज आहे, साडेसहा बेडचं हॉस्पिटल आहे. मेडिकल कॉलेजमध्ये साडेचारशे विद्यार्थी आहेत, उद्या डॉक्टर बनणार आहे. कणकवलीला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हे सरकारच्या पैशाने नाही बांधलं. सोळाशे विद्यार्थी आहेत, सोळाशे. हे कोणासाठी? माझी मुलं तर शिकून झालेली आहेत, पण माझ्या या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये तरुण मुलं मुली इंजिनियर व्हाव्यात, डॉक्टर व्हावेत, चांगल्या पगाराच्या नोकरी मिळावी, त्यांनी व्यवसाय करावा, उद्योजक व्हावं, या हेतूने मी हे सगळं केलं. आता सन्माननीय बबन शिंदे म्हणाला, कोण मध्ये बोलू नका ना. बबन शिंदेजी म्हणाले की दादा आमच्या प्रेम करतात, दादानी माणुसकी राखली आहे. बंधू भगिनीनो, मी देशात राज्यात कोणी आणि कसाही असो, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात येताना खारेपाटण ओलांडल्यानंतर, पत्रादेवी ओलांडल्यानंतर मी भावूक होतो, भावनिक होतो की हे माझ्या घरातली माणसं आहेत, कुटुंबातली माणसं आहेत, हे सुखी समाधानी व्हावेत यासाठी मी प्रयत्नात असतो. ओरसला आता एक टेक्निकल सेंटर प्रशिक्षण वर्ग, कशाचे? इंजिनिअरिंग आणि फळ प्रक्रिया उद्योगाचं प्रशिक्षण. महिलांनी उद्योजक व्हावं, मुलींनी व्हावं, तरुण मुलांनी व्हावं आणि यासाठी ट्रेनिंगचं सेंटरचं काम सुरू आहे. दोडा मार्गला अनेक कंपन्या येत आहेत. पाचशे पेक्षा जास्त कारखाने हॉस्पिटल मधले मशिनरी बनवणाऱ्या बनवण्यासाठी कारखाने तिथे येत आहेत. पाचशे बेकारी राहणार नाही बांधव. माझा प्रश्न, मी एवढी सगळी कामं गेल्या चौतीस वर्ष केलं करतो. कोण घरात आजारी पडो, कोणाला शिक्षणाची अडचण असो, मी नेहमीच धावत धावून जातो. त्यासाठी मी कोणाला पैशाअभावी शिक्षण नाही आणि पैशाअभावी उपचार नाही असं कधी झालं नाही. मोदी साहेबांनी पण अशा अनेक योजना, चोपन्न योजना, उज्ज्वला गॅस आहे, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य आहे, बारा कोटी जवळपास लोकांना शौचालयाची व्यवस्था, देशात बारा कोटी, आठ कोटी लोकांना नळाने पाणी दिलं मोदी साहेबांनी, पावणे चार कोटी लोकांना ज्यांना घर नाही, आधार नाही, छत नाही, अशा पावणे चार कोटी लोकांना पक्का घर दिलं. अशा बांधव चोपन्न योजना त्यांनी दिल्या. मी तर तुमचा सेवक आहे. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो तेव्हाच सांगितलं, मी जनतेचा साहेब नाही, मी जनतेचा सेवक आहे. सेवा करायची, त्यांच्या आयुष्यात सुबत्ता आणावी यासाठी कार्य. आता दोन तीन दिवस इथले उमेदवार फिरायला लागले. उद्धव ठाकरे काल आले, काल नाही परवा आले, बरोबर परवा. आज त्यांचे चिरंजीव आले, गद्दार नालायक शिळ्या देतात फिरतात. तर वय काय रे? पोलीस दिले म्हणून काही बोलशील? कोणाला गद्दार म्हणतोस? शिवसेना तू तयार केलीस. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसासाठी आणि हिंदू धर्म रक्षणासाठी शिवसेना निर्माण केली. केवढा होता जन्म तरी होता का? जन्मही नव्हता. शिवसेनेला अठ्ठावन्न वर्ष झाली, तुला तेहतीस चौतीस आहेस. शिवसेना कोणी वाढवली माहितीये का? शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून शिवसेनेला ताकद दिली कोकणी माणसाने, नारायण राणेसारखे शिवसैनिक.
आता गाडायची भाषा करतात. परवा आले आणि कणकवलीला म्हणाले, आडवा याल तर गाडून पुढे जाईल. काय तुझा पाय उठेल का रे? वीस पावलं चालू शकतो का? हे तुझं काम नाही रे. अडीच वर्ष मुख्यमंत्री होतास, काय दिलं कोकणात माणसाला? एखादा रस्ता, पाणी, वीज, एखादी बालवाडी, एकही काम केलं नाही. या खासदाराला विचारा, बाजूला गाव आहे, काय दिलंस रे बाबा इथल्या समाजाला, मतदारांना काय दिलं? रस्ता दिला, पाणी दिलं, वीज दिलं. प्रत्येक कामात पैसे खातो. विमानतळाला मी विमानतळ आणला. काल उद्धव ठाकरे परवा म्हणतो विमानतळ मी चालला. तू कसा आणशील रे? कसा आणतात माहितीये का? प्रफुल्ल पटेल केंद्रात मंत्री होते, विमानाचा विभाग त्यांच्याकडे होता. मी रेव्हेन्यू मिनिस्टर महाराष्ट्रात होतो. एक दिवशी प्रफुल्ल पटेलचा फोन आला, राणे साहेब माझा गोंदिया जिल्हा काम आहे, येऊ का? मला या. मला साहेब रेव्हेन्यूचं काम करा ना माझ्या मतदारसंघात. म्हणजे करतो, पण एक अट आहे. काय? मी बोललो तुमच्याकडे एअरपोर्ट आहे, नवीन एअरपोर्ट येत आहेत, माझ्या जिल्ह्याला एअरपोर्ट तुम्ही द्यायचं, तुमचं काम मी करतो. एक महिन्याच्या आत परवानगी पाठवली आणि एअरपोर्ट याला जागा अक्विशाला गेले. हा तुमचा आता असलेला खासदार झेंडा घेऊन जागा खरेदी करायची नाही, खडक खडकाची जमीन म्हणजे शेती शेतकऱ्याचं किती खोटारडा आहे. प्रत्येक कामात त्याला पैसे पाहिजे. वेंगुर्ल्याला मी पोर्ट आणलं, रेडी पोर्ट मंजूर केलं, चार हजार कोटी खर्च होणार. पोर्टचं खातं माझ्याकडे, ते पण म्हणतील मीच केलं. नशीब आमचं, कोणाच्या घरात मूल जन्माला आलं तर म्हणतील नाही, ते पण मारतील लोक कोकणी सकाळ बोलून. काय हे मी केलं, ते मी केलं, अरे हे काय बांधवांनो, काही करू शकत नाही. आता तर केंद्रात सत्ता आमची आहे, राज्यात सत्ता आमची आहे, विकास आम्ही करू, आम्ही विकास करू. आणि इथे नोकरीचा प्रश्न सोडवणार, मुलं मुली यांच्या नोकरीचा प्रश्न मी सोडवणार. कारखाने होत आहेत ना, आपले स्थानिक मुलं नोकरी लागणार.
आणि म्हणून बांधव, आज पाच वाजेपर्यंत प्रचार, सहा वाजे प्रचार बंद. एक महिना फिरतोय. ऊन बघा किती आहे, या पडद्या मग खाली पण ऊन लागत आहे. मी एवढंच तुम्हाला सांगेन, सात तारखेला होणारी निवडणूक देशासाठी, देशाच्या संरक्षणासाठी, देशातील एकशे चाळीस कोटी लोकांच्या प्रगतीसाठी, विकसित भारतासाठी आणि कोकणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नारायण राणेची निशाणी कमळ आहे. तुम्ही नातेवाईक, शेजारी पाजारी सगळ्यांना सांगा, सकाळी अकराच्या आत मतदान करा, ऊन यायच्या सगळ्यांना घेऊन जा आणि मतदान करायला लावाल आणि मला परत तुमची सेवा करण्याची संधी द्याल अशी आशा व्यक्त करतो. अनेक अजून सहा वाजेपर्यंत अजून चार गावं करायची आणि म्हणून तुम्ही मला परवानगी द्याल अशी आशा व्यक्त करतो. भर उन्हात तुम्ही आलात, बसलात, हे प्रेम मी कधीच विसरणार नाही, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.